सूत्रसंचालन करायचंय, टेन्शन कशाला घेताय? हा video तुमच्यासाठी आहे. सूत्रसंचालनातील बारकावे तसेच सूत्रसंचालनात टाळण्याच्या गोष्टी, अंमलात आणण्याच्या गोष्टी या सगळ्या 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 बाह्य आणि अंतर्गत बाबींवरती आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी WorldofShrruti या वाहिनीवर आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. तुमचे अनुभव, तुमचे विचार जाणून घ्यावेत. माझे विचार, माझे अनुभव, मला आवडलेलं साहित्य, मला आवडलेलं नाटक, मला मला आवडलेली मालिका, मला आवडलेला सिनेमा, तसेच जीवनातल्या विविध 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 गोष्टींवरती आपण चर्चा करणार आहोत आणि एकमेकांशी असे जोडलेले राहू. त्यामुळे या वाहिनीवर आणि माझ्याशी जोडलेले राहा असं आवाहन करून मी सरळ मुद्द्याला हात घालते. आजचा video आहे सूत्रसंचालन कसं करायचं. तर कसं करायचं याच्या आधी सूत्रसंचालन म्हणजे काय याच्यावरती आपण प्रथम बोलूया. कार्यक्रमांचे विविध प्रकार असतात, जसं की क्रीडा असेल, साहित्य असेल, स्वातंत्र्य दिन असेल किंवा मग प्रजासत्ताक दिन असेल, महाराष्ट्र दिन असेल किंवा मग शिक्षक दिन असेल, असे विविध कार्यक्रम. या कार्यक्रमांचा आधी प्रकार आपण लक्षात घ्यावा. या कार्यक्रमाला, संपूर्ण कार्यक्रमाला एका माळेत बांधण्याचं काम हे सूत्रसंचालकाचं असतं. एकदा हा मुद्दा कळला की सूत्रसंचालकाचं नेमकं काय काम असतं की सारच सोपं होईल. प्रत्येक एक एक एकेका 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 मुद्द्यावरती आपण चर्चा करणार आहोत. याच्याबद्दलचे तुमचे काही अनुभव असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आता आपण पहिला मुद्दा तर लक्षात घेतलेला आहे की सूत्रसंचालकाचं काम काय असतं. कार्यक्रम सुरू होण्यापासून ते आभार प्रदर्शनापर्यंतचं प्रत्येक प्रत्येक कृतीचं माईकवरती अनाउन्समेंट करणं, निवेदन करणं हे सूत्रसंचालकाचं काम. तर मग मी माझा आधी अनुभव एक सांगते. कसं आहे, उदाहरणं दिली की एक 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 मुद्दा खूप जास्त क्लिअर होतो असं मला वाटतं. मी मी जेव्हा सु मला जेव्हा सूत्रसंचालन करायचं असतं त्यावेळेस जो मार्गदर्शक असतो माझा आणि माझ्यात उद्या जो कार्यक्रम होणार आहे तो संपूर्ण आम्ही डोळ्यासमोर आणतो. पाहुणे येणार, पाहुणे जाणार, या मधल्या वेळेला, या मध ही जी मधली वेळ आहे या वेळेत मला काय बोलायचं आहे ही सगळी रूपरेषा आधी आमच्या मेंदूमध्ये, आधी आमच्या विचारांमध्ये क्लिअर झालेली असते.
त्याच्यानंतर दुसरा मुद्दा, कार्यक्रमाचा प्रकार आधी लक्षात घ्या. हा जो कार्यक्रम आहे हा देशभक्तीपर आहे, साहित्याचा आहे, क्रीडेचा आहे का शिक्षक दिन असेल म्हणा, वर्गात वर्गापुरतं मर्यादित आहे किंवा मग खूप मोठा समारंभ आहे, या सगळ्या बाबी सूत्रसंचालकाने लक्षात घेणं आवश्यक आहे. तिसरा मुद्दा, माझा जो कार्यक्रम आहे तो त्याची जागा कोणती आहे ती जागा त्याने पाहिलेली, आधी पाहून ठेवलेली खूप जास्त चांगलं, की जेणेकरून आपण तिथे आपल्या डोक्यामध्ये आधी आपला माइंडसेट आपला सेट माइंडसेट झालेला असतो की मला या या जागेवरती मला जाऊन सूत्रसंचालन करायचं आहे. आणि मग हा मुद्दा कम्फर्ट कम्फर्ट झोनचा आहे. त्याच्यानंतर तिसरी गोष्ट की सूत्रसंचालकाने हेही सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे की माझा जो प्रेक्षक वर्ग असणार आहे तो कोणत्या प्रकारातला असणार आहे. कारण जर लहान मुलं असतील तर मग मला तिथे जास्तीत जास्त अलंकारिक बोलून चालणार नाही आहे, ते त्यांना कळणार नाही कदाचित. त्याच्यामुळे त्याच्यामुळे प्रेक्षक वर्ग जो आहे तो लक्षात घेणं खूप जास्त गरजेचं आहे. त्याच्यानंतर मी काही मुद्दे इथे लिहून आणलेले आहेत, ते मी थोडेसे वाचते आणि मग आपण बोलू. कोणत्याही कार्यक्रमात महत्त्वाचे असतात ते अतिथी, वक्ते, कलावंत आणि श्रोते. तिथे सूत्रसंचालकाची भूमिका दुय्यम असते, परंतु कार्यक्रमाचा आशय नेमकेपणाने पोहोचवणारी शैली, कार्यक्रमातील भागांची गुंफण करण्याचे कौशल्य आणि निवेदनातील परिणामकारकता यांमुळे वक्ते, अतिथी आणि गायक यांच्या इतकाच लक्षात राहतो तो सूत्रसंचालक. येस, मी जसं म्हटलं की संपूर्ण कार्यक्रमाला सूत्रसंचालक बांधून ठेवतो, तसंच तो त्या कार्यक्रमातील माणसांना सुद्धा त्याने बांधून ठेवलं पाहिजे. माझ्या मी ज्या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करणार आहे त्या कार्यक्रमातील अतिथी कोण आहेत, कलावंत कोण आहेत, श्रोते कोण आहेत, त्यांची नावं किंवा मग एखाद्या कार्यक्रमात कोणाचं कोणाचं आदरातिथ्य करणं, कोणाचं नाव घेणं, माईकवर नाव घेणं, कोणाचं राहून गेलं असेल तर दिलगिरी व्यक्त करणं. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट माझ्या माझ्या गुरुजनांनी सांगितलेली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, सूत्रसंचालकाची भाषा ही अतिशय नम्र असावी.
मी उदाहरणार्थ व्यासपीठावरील मान्यवरांना मी विनंती करते की त्यांनी ध्वजारोहणासाठी पुढे यावं. विनंती करते ही अदब, ही नम्रता आपल्या बोलण्यात असली पाहिजे. दुसरी गोष्ट, माधुर्य तर आपल्या आवाजामध्ये असलंच पाहिजे. सूत्रसंचालकाच्या आवाजात माधुर्य असलं पाहिजे. त्याच्यानंतर तिसरा मुद्दा हा की सगळ्या माणसांना त्याने बांधून ठेवलं पाहिजे. समोरच्या प्रेक्षक वर्गाला अशी कुतूह असं कुतूहल निर्माण झालं पाहिजे की पुढे काय बोललं जाणार आहे. आणि हो, सूत्रसंचालकाने जास्तीत जास्त अलंकारिक बोलण्यापेक्षा उत्स्फूर्तपणे बोललेलं कधीही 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 चांगलं. आणि अलंकारिक बोलत आहात तुम्ही तर चांगली गोष्ट आहे. काव्यपंक्ती वापराव्यात. मोठमोठी वाक्य असतात जी जीवनाला ध्येय देणारी अशी वाक्य असतात, म्हणजे इन्स्पिरेशन म्हणा, प्रेरणादायी अशी वाक्य असतात ती या ही वाक्य घालावीत आपल्या सूत्रसंचालनात. परंतु या सगळ्या गोष्टीचा अतिरेक नसावा. सगळं काही शिस्तबद्ध असलं पाहिजे. त्याच्यानंतरचा मुद्दा आहे की सूत्रसंचालकाने कार्यक्रम सुरू होण्याच्या आधी त्याच्याकडे काय काय असणं आवश्यक आहे. त्यातल्या दोन तीन मुद्द्यांवरती तर आपण बोललेलोच आहोत की त्याचा आवाज मधुर असला पाहिजे, त्याने बोलण्यात घाई करू नये, तसेच अगदीच हळू पण बोलू नये, त्या असा सुवर्णमध्य गाठावा. कार्यक्रमाची वेळ लक्षात घ्यावी. कोणता समजा जर एखाद्या एखाद वेळेस माईकचा प्रॉब्लेम आहे, जर संगीताचा कार्यक्रम आहे तर ते तबला तबला तबल्याचा प्रॉब्लेम आहे किंवा मग पियानो वाजत नाही आहे किंवा मग वा गिटार वाजत नाही आहे, असं काही होत असेल तर हा जो मधला वेळ आहे त्याच्यामध्ये प्रेक्षक ते त्याच्यामध्ये पण प्रेक्षकांपर्यंत एखादा किस्सा सांगून, एखादं वाक्य सांगून, एखादी गोष्ट सांगून त्याने सूत्रसंचालकाने मा थोडक्यात सांगायचं झालं तर ती वेळ मारून नेली पाहिजे. दुसरी गोष्ट, सूत्रसंचालकाचं वाचन असलं पाहिजे. अगदी मी असं म्हणत नाही आहे की खूप मोठमोठ्या कादंबऱ्या वाचाव्यात किंवा खूप मोठमोठे कथासंग्रह वाचावेत, परंतु परंतु जो आपला कार्यक्रम आहे त्याच्या संदर्भात तरी त्याने वाचन केलं पाहिजे. आणि अगदी जर आपल्याला सूत्रसंचालन या क्षेत्रामध्ये जर आपल्याला करिअर करायचं असेल तर रोज किमान दोन पान तरी वाचायला काही हरकत नाही आहे. त्याच्यानंतर दुसरा मुद्दा हा आहे श्रवण आणि निरीक्षण. येस, श्रवण. एखादा एखादी एखादे एखादा नृत्य सा सादरीकरण झालेलं आहे, एखादं गाणं सादर झालेलं आहे, त्याच्यानंतर त्या सादरीकरणाला दाद देणंसुद्धा सूत्रसंचालकाने दाद देणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. आणि मग त्याच्यानंतर पुढच्या सादरीकरणाची अनाऊन्समेंट त्यांनी केली पाहिजे, हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. आणि श्रवण आणि निरीक्षण की मी जर सूत्रसंचालक आहे तर इतर सूत्रसं संचलन माध्यमात जे दिग्गज मंडळी आहेत किंवा तुम्ही ज्यांना आदर्श मानत असाल अशा व्यक्तींचे व्हिडिओज पाहणं, त्यांचं निरीक्षण करणं, ते कसं बोलतात, त्यांच्या आवाजातील चढ उतार कसे आहेत, या सगळ्या गोष्टींचं निरीक्षणसुद्धा सूत्रसंचालकाने केलं पाहिजे, जे खूप जास्त त्याच्यासाठी फायदेशीर ठरेल. त्याच्यानंतर आवाजाची जोपासना याच्यावरती आपण बोललेलोच आहोत. प्रकट वाचन, कविता वाचन, अभिवाचन, पठण यांमधून उच्चार स्पष्टता, उच्चार शुद्धता, निवेदनातील आरोह अवरोह यांचा सराव करावा. तसेच आवाजाची गती, लय आणि श्वासावर अवलंबून असते. त्यासाठी योग आणि प्राणायाम उपयुक्त ठरतात. आपण योगासन, प्राणायाम याच्यावरती खूप जास्त बोलतो, पण कितपत करतो हे तुम्हाला सुद्धा माहिती आहे आणि मला सुद्धा माहिती आहे. त्याच्यानंतर येस, कार्यक्रमाची रूपरेषा जी आहे ती आधी आपल्या डोक्यामध्ये फिट असली पाहिजे, हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर अतिथींची नावं ही चुकली नाही पाहिजे, हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर आपण कसे उभे आहोत किंवा आपण बसून जर म्हण बोलत असू तर आपण किती कॉन्फिडंटली, किती आत्मविश्वासाने बसलेलो आहोत. येस, खूप महत्त्वाचा मुद्दा माझ्या बोलण्यात आलेला आहे. आत्मविश्वास खूप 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 महत्त्वाचा आहे. आणि कधीही बसताना किंवा उभं राहताना एकदम ताठ उभं राहावं किंवा ताठ बसावं. माईक हा माझ बरोबर हा असाच असला पाहिजे, याचासुद्धा तुम्ही सराव करू शकता. आणि किंवा मग एखाद्या स्वातंत्र्य दिनाचं वगैरे सूत्रसंचलन असेल त्यावेळेस आधी जाऊन चेक करणं हे खूप महत्त्वाचं आहे की माझा माईक जो आहे तो माझ्या हाईटनुसार आहे का, हे बघणंसुद्धा खूप जास्त महत्त्वाचं आहे.
आणि सराव तर महत्त्वाचा आहेच. त्याच्यानंतर मी असं म्हणेन की स्वा ठीक आहे, स्वातंत्र्य दिनाचं, महाराष्ट्र दिनाचं जे सूत्रसंचलन असतं ते आपण कदा आपण ती स्क्रिप्ट हातात ठेवावी, कारण या या दिवशी स चुक चुकीला माफी नसते. ह्याचा मला खूप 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 जास्त चांगला अनुभव आहे. त्याच्यानंतर तुम्ही जास्तीत जास्त बोलण्याचा सराव केला पाहिजे की म्हणजे आपण जितकं मित्रमैत्रिणींशी आपण जितक्या सहजतेने बोलतो तितक्याच सहजतेने आपण माईकवरती सुद्धा बोललं पाहिजे. जर एखादी काव्यपंक्ती जी आहे जी आप माझ्या लक्षात राहत नसेल तर येस, हातामध्ये स्क्रिप्ट ठेवावी. पोडियम असेल तेव्हा तिथे स्क्रिप्ट ठेवावी. आणि हो, जास्तीत सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा राहिला की मला एक किस्सा सांगावासा वाटतं या ठिकाणी. मी फाउंडेशन कोर्स नावाचा मला विषय होता, त्यावेळेस सगळे, मला माहीत नाही, सगळे सगळे जे माझे मित्रमैत्रिणी आहेत ते असे समोर बघून बोलत आहेत. समोर इथे मिस बसल्यात की म्हणजे मला असं झालेलं की तुम्ही काय फक्त म्हणजे पाठांतर करून आलेला आहात, ते तर लहान मुलंसुद्धा करतात आणि मनाचे श्लोक म्हटल्यासारखं हे मग प्रेझेंटेशन बोलून निघून जातात. नो, या गोष्टी अवॉइड करा. मी जेव्हा जेव्हा पण कोणताही कोण कोणतंही व्यासपीठ असू दे, प्रेक्षकांच्या डोळ्यात डोळे घालून बोला. मा प्रेक्षकांना वाटलं पाहिजे की ही समोरची जी व्यक्ती आहे ती माझ्याशी बोलत आहे हे त्याला कळलं पाहिजे. आणि सूत्रसंचालन हे कधीही पाल्हाळिक होता कामा नये. पुढचं वाक्य काय असणार आहे, पुढचं वाक्य काय असणार आहे ही उत्सुकता समोरच्या प्रेक्षकांपर्यंत प्रेक्षकांना लागून राहिली पाहिजे. त्याच्यानंतर मला हा मुद्दा सांगावासा वाटतोय की माझा जो आवाज आहे तो मा असं वाटलं नाही पाहिजे की मी फक्त पुढच्या प्रेक्षकांपुरतंच बोलते, पुढच्या प्रेक्षकांना कळेल इतकंच बोलते, त्यांच्याशी संवाद साधते. नो, पहिल्या रांगेतला प्रेक्षक मला जितका महत्त्वाचा आहे तितकाच महत्त्वाचा मला शेवटच्या रांगेतला प्रेक्षकसुद्धा असला पाहिजे. या सगळ्या झाल्या अंतर्गत गोष्टी. आणि हो, आपण जी माहिती सूत्रसंचालनामध्ये आपण जी नवीन माहिती देणार आहोत त्याचा आपण रिसर्च केला पाहिजे, संशोधन केलं पाहिजे आणि जास्तीत जास्त खरी खुरी जास्तीत जास्त नाही पूर्णच खरी खुरी माहिती ही प्रेक्षकांपर्यंत पोहोचवायची आहे.
येस, त्याच्यानंतर सूत्रसंचालकाला या गोष्टी तर माहीत असल्याच पाहिजेत की सुरुवातीची स्वागत करण्याचे करण्याची वाक्य त्याला पाठ असली पाहिजेत. त्याच्यानंतर दीप प्रज्वलनाच्या वेळेस ची प्रार्थना त्याला पाठांतर असली पाहिजे. त्याच्यानंतर आभार प्रदर्शन करताना, आणि हो, इतकं लक्षात ठेवा की सूत्रसंचालन करताना आपला चेहरा हा हसरा असला पाहिजे. त्याच्यानंतर माझ्या सूत्रसंचालनातून, माझ्या बोलण्यातून कार्यक्रमातील किंवा कार्यक्रमाच्या बाहेरील सुद्धा कोणीही दुखावलं जाणार नाही, कोणाचाही अपमान होणार नाही, याची काळजी घेतली पाहिजे. ठीक आहे, या सगळ्या झाल्या अंतर्गत गोष्टी. आता आपण थोड्याशा बाह्य गोष्टींवरती विचार करूया. पुरुषांचं ठीक असतं, शर्ट पॅन्ट घातलं, that's enough. But yes, स्त्रियांच्या बाबतीत मी हे सांगेन की तुम्ही जास्तीत जास्त ज्या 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 ड्रेसमध्ये तुम्ही जास्तीत जास्त कम्फर्टेबल आहात असा ड्रेस तुम्ही घालावा. जर तुम्ही जर साडीमध्ये कम्फर्टेबल नसाल, कारण होतं असं की त्या साडीच्या नादात म्हणजे मा साडी इथून दिसत तर नाही आहे ना, तिथून माझं ब्लाऊज तर नीट आहे ना, या सगळ्याच्या नादात आपलं जे महत्त्वाचं ध्येय असतं ते तिथून आपलं लक्ष विचलित होऊ शकतं. त्याच्यामुळे मी तुम्हाला असं सांगेन की तुम्ही एखाद्या सुंदर सांस्कृतिक सुंदर ट्रेडिशनल ड्रेस वेअर करू शकता, सुन ज्याच्यामध्ये तुम्ही जास्त सगळ्यात जास्त कम्फर्टेबल असाल. त्याच्यानंतर मी हे सांगेन की येस, आणि एक मे वगैरे ह्या दिवशी तर आपल्याला व्हाईट कलरचा ड्रेस घालायचा असतो आणि ओढणी ऑरेंज कलरची असते, ती व्यवस्थित इथे अशी पिनअप केलेली अस असावी, जेणेकरून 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 बोल बोलताना आपली ओढणी इथून इथून खाली तर पडली नाही आहे ना, इथे पिनअप तर नीट आहे ना, या सगळ्या गोष्टी होऊ नये. आपलं लक्ष पूर्णतः आपल्या सूत्रसंचालनावर असावं यासाठी मी हे सगळं सांगत आहे. ओढणी पिनअप केलेली असावी. You also can wear blazer, ब्लेझरसुद्धा तुम्ही घालू शकता. हे सगळं तुमच्या, पण मी असं म्हणेन की जर एखादा सांस्कृतिक कार्यक्रम असेल तर जर तुम्ही कम्फर्टेबल असाल तर तुम्ही साडी, ड्रेस हे सगळं घालू शकता. हे झालं ड्रेसिंगबद्दल. त्याच्यानंतर मी मी तुम्हाला म्हणजे मी मी काय करते हे मी तुम्हाला सांगते.
कसं असतं, सूत्रसंचालनात आपल्याला कित कित्येकदा उभं राहावं लागतं, खूप बराच वेळ उभं राहावं लागतं. बसण्याची सोय असेल नाही नसेल, मधल्या वेळात माहीत नसतं. त्याच्यामुळे व्यवस्थित रिकाम्या पोटी सूत्रसंचलन करू नका, व्यवस्थित नाश्ता करूनच करा हे मी तुम्हाला सांगेन. त्याच्यानंतर एखादा ए सी हॉल असेल नसेल, आपण काही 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 सांगू शकत नाही. नाट्यगृह आहे का एखादा वर्ग आहे हे आपण काही सांगू शकत नाही. तर सुरुवातीपासून जर तुम सुरुवातीपासून शेवटपर्यंत जर तुम्हाला असं वाटत असेल की माझा चेहरा खूप ऑइली होतो आहे, मला त्रा जो पहिला पहिल्यापासून जो तजेला होता तो, येस, मी कोणत्याही ब्रँडची इथे ॲड करत नाही आहे, मी काय करते ते सांगते. सूत्रसंचलनाच्या आधी थंड पाण्याने मी चेहरा धुवून घेते, त्याच्यानंतर त्याच्यावरती टोनर लावते, त्याच्यानंतर त्याच्यावरती जर शक कधी कधी मॉइश्चरायझर लावते, नाही तर कधी कधी नाही लावत. आणि मग त्याच्यावरती आपली नेहमीची पावडर लावते, लिपस्टिक, that's enough. हां, आणि येस, खूप जास्त पा मी हे सा याच्यावरती मी वेगळा व्हिडिओ बनवेनच की येस, खूप जास्त पाणी प्या जेणेकरून तुमचा चेहरा ऑइली होणार नाही. हा वेगळा मुद्दा आहे. ठीक आहे. आणि त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या ज्या जेव्हा जेव्हा जिथे जिथे तुमचं सूत्रसंचालन असेल तिथे वेळेत पोहोचा, हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. तर मग या सगळ्या मी तुम्हाला अंतर्गत बाह्य बाबी सांगितलेल्या आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला जर आणखी काही ॲड करावंसं वाटलं की माझा माझा एखादा मुद्दा राहून गेला आहे असं जर काही वाटलं तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कितपत प्रेरणादायी ठरला, कितपत उपयोगी ठरला हे सुद्धा नक्की सांगा. आणि असेच माझ्याशी जोडलेले राहा. तर मग भेटू पुन्हा.